Santosh Bangar शिवसेनेचे चर्चेतले आमदार. त्याच संतोष बांगर यांनी महायुती न करता स्वबळाचा नारा दिलाय. Kalamnuri नगरपरिषद निवडणुकीत महायुती न करता शिवसेना स्वबळावर लढणार आहे. Kalamnuri नगरपरिषदेत गेल्या निवडणुकीत शिवसेनेची सत्ता आली होती. नगराध्यक्षही शिवसेनेचा झाला होता. त्यानंतर संतोष बांगर हे दोन वेळा आमदार झाले. त्यामुळे तिथे शिवसेनेची ताकद वाढली आहे. त्यामुळेच हा निर्णय घेतल्याचं बोललं जात आहे. 20 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष पदासाठी होत असलेल्या या निवडणुकीत नगराध्यक्ष पदासाठी शिवसेनेच्या आश्लेषा चौधरी यांनी अर्ज भरलाय. त्यावेळी संतोष बांगर काय म्हणाले ते पहा.
या ठिकाणी 10ला 10 प्रभागामध्ये 20 नगरसेवक आणि एक नगराध्यक्षाचा फॉर्म आम्ही या ठिकाणी भरलेला आहे. हजारोच्या संख्येने या ठिकाणी माझे मायबाप जनता आम्हाला आशीर्वाद देण्यासाठी या ठिकाणी आलेली आहे.
शिवसेनेकडून सुरुवातीपासून तिन्ही नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी तुम्ही प्रयत्न सुरू केलेले आहेत. महायुती एकीकडे असताना आपण एकटा चालायचा नारा दिलेला आहे, काय सांगाल आपण?
एकटा चालायचा म्हणजे माझ्या सर्वसामान्य शिवसैनिकाला न्याय भेटावा या हेतून हा स्वबळावरचा नारा आहे. या ठिकाणी मैत्रीपूर्ण लढत लढवायची, कुणावरही टीका टिप्पणी करायची नाही. गुन्हा गोविंदाने या ठिकाणी निवडणूक लढवून या ठिकाणी आपल्या पक्षाचं वर्चस्व आणि आपल्या पक्षाचं काम दाखवून या ठिकाणी हे 20 नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष येणाऱ्या 3 तारखेला 100% शिवसेनेवरच गुलाल पडणार, याच्यात कुठल्याही प्रकारचं दुमत नाही.
हा बाळापूर बाजार समितीवर आपण 17 पैकी 17 उमेदवार निवडून आणले होते. आता नगर परिषदेवर कशी तयारी असणार, काय आपला अजेंडा आहे?
मी फक्त आपल्याला एवढंच सांगेल की ही निवडणूक माझ्या कार्यकर्त्याची निवडणूक आहे आणि या संतोष बांगरना हर वेळेस सांगितलेलं आहे की आमदार झालं म्हणजे माझी निवडणूक संपली नाही. ही खऱ्या अर्थानं माझ्या कार्यकर्त्याची निवडणूक म्हणजे ही खरी निवडणूक संतोष बांगरची आहे. सर्व कार्यकर्त्यांना घेऊन या ठिकाणी पुन्हा एकदा या नगरपालिकावरती माझ्या शिवसेनेचा ध्वज या ठिकाणी आम्ही फडकवणार आहोत.
होते शिवसेनेचे आमदार संतोष बांगर यांनी सांगितलेले आहे की हिंगोली असो, वसमत असो, Kalamnuri असो, तिन्ही नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवणार असल्याचा त्यांनी दावा केला आहे. आपल्यासोबत नगराध्यक्ष पदासाठी आश्लेषा चौधरी आहेत. काही ही निवडणूक लढत आहे आपण, कशी तयारी आहे? शिवसेनेकडून आपण उमेदवारी दाखल केली, आज कसा उत्साह आहे, किती जण आज तुमच्या रॅलीमध्ये सहभागी झाले?
हजारो संख्येने रॅलीत सहभागी झालेले आहेत आणि सगळ्यांनी मिळून हे निवडणूक पार पाडायची आहे.
काय कोणकोणते असे प्रश्न आहेत Kalamnuri नगरपालिकेमध्ये जे सोडवायचे, काय आपण सोडवणार, नेमकं कशाला प्राधान्य देणार?
सगळे आता असे लांब लांब व्हा.
महिलांचे पाण्याचे प्रश्न असतील, रस्त्यांचे प्रश्न असतील, ते सगळे काम आपण मार्गी लावण्याचा प्रयत्न करू.